या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
भाजपच्या प्रभाग 7 मधील सभेला नागरिकांचा प्रतिसाद शून्य. 2 दिवसात जनता विकास आघाडीच्या सभेला उसळला जनसागर. शहादा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजप आणि जनता विकास आघाडी यांच्या प्रचार सभांमध्ये आकाश पाताळाचा फरक स्पष्ट दिसून आलाय. तूप बाजार येथे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत रिकाम्या खुर्च्यांनी उपस्थितांचे ओसाड चित्र निर्माण केले. आयोजकांनी मोठी तयारी करून नागरिकांनी पाठ फिरविल्याचे दृश्य स्पष्टपणे दिसून आले. प्रचाराचा जोर वाढल्याचे प्रयत्न होत असतानाच अशा प्रकारची गर्दीची अनुपस्थिती भाजपसाठी प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली. याच्या केवळ 2 दिवसांनी चावडी चौकात जनता विकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ भरवण्यात आलेल्या कॉर्नर सभेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सुरुवातीला छोट्या सभेचे रूप घेणारा कार्यक्रम काही क्षणातच महासभेत परिवर्तित झाला. चावडी चौकात उपस्थित जनतेच्या घोषणांनी आणि उमेदवाराला मिळालेल्या दणदणीत प्रतिसादाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. निवडणूक जवळ येत असताना दोन सभेतील हा तफावत नागरिकांच्या मनातील भावना कोणत्या दिशेने वाहत आहे त्याचे संकेत देणारा ठरत आहे.